थेटच विचारतो, आज सकाळी मुख्यमंत्र्यांचा फोन झाला तर नेमकी काय चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांचा नेमका काय हेतू होता? डॉक्टर चेतन नरके विधानसभेच्या रिंगणात दिसणार आहेत. चेतन नरकेंना हा निर्णय घ्यावा लागतोय असं आपल्या चर्चेतून सिद्ध होते, तर नेमकं यापुढची राजकीय समीकरणं कशी असणार आहेत?
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शक हो, कोल्हापूर लोकसभेच्या अनुषंगाने डॉक्टर चेतन नरके आपल्यासोबत आहेत. नुकताच त्यांनी आपला निर्णय जाहीर केलेला आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, पहिला मला असं वाट जाणून घ्यायला आवडेल की नेमका निर्णय घेण्यापाठीमागचं कारण काय होतं, भावनिक किंवा कुठल्या याच्यावर हा निर्णय घेण्यात?
मला असं वाटतं की कोल्हापूर लोकसभेसाठी मी तुम्हाला माहिती आहे तीन साडेतीन वर्ष झालं चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करून गाव टू गाव, वस्ती टू वस्ती जाऊन प्रयत्न करतो की लोकांच्या अडीअडचणी काय आहेत, विषय कुठले आहेत, मग ते अन्न वस्त्र निवाऱ्यापासून शिक्षण, आरोग्य, स्वयंरोजगार, एम I D C, कला, क्रीडा, महा महिला सबलीकरण या सगळ्या गोष्टींचा मी विचार केलेला आहे. I T park, latest technology, nano technology असेल किंवा इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये टेक्नॉलॉजी, आपल्या इथं संशोधन केंद्र कसे होतील, त्यामुळं बेसिक गरजांपासून आपल्याला फ्युचरिस्टिक विषय या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत. आणि या गोष्टीमध्ये विचार करता मी लोकांच्यापर्यंत पोचलो, लोकांनी माझं माझं कोल्हापूर माझं विजन या माध्यमातून माझे विचार ऐकले, लोकांच्या मनाला ते भिडले, पटले. पण मला असं वाटतं की लोक अठरा ते वीस लाख मतदान असतं, लोकांच्यापर्यंत जर शेवटपर्यंत पोचायचं असेल तर तुम्हाला पक्षाची जोड ही लागतेच आणि त्याशिवाय लोकसभेमध्ये तुम्हाला निवडून येणं थोडं अवघड असतं. आणि ह्या प्रॅक्टिकलिटीमध्ये मी भावनात्मक न होता प्रॅक्टिकलिटीचा विचार करून आणि भविष्याच्या माझ्या राजकीय कारकिर्दीसाठी असणाऱ्या काय काय दोन पावलं मागे घेतली तर भविष्यामध्ये चांगल्या मोठ्या पद्धतीने गरुड झेप घेता येते याचा विचार करून मला वाटतं इथं थांबणं महत्त्वाचं होतं. पण मला वाटतं ज्या युवा पिढीनं किंवा ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी, पत्रकारांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मला त्यांचं प्रेम सहकार्य दिलं आणि त्यांचं मी ऋण कधीच विसरू शकत नाही. पण त्या ऋणाची परतफेड म्हणून एक चांगला मोठा विचार घेऊन मी परत मला वाटतं आठ मे मे पासून परत एक विकासाचा उद्देश घेऊन कार्यरत राहणार आहे. आणि चेतन युवा सेतू या संस्थेच्या माध्यमातून स्वयंरोजगार, रोजगार असेल, त्यासाठी महिला सबलीकरण असेल, लेटेस्ट टेक्नॉलॉजी असेल, सामाजिक असेल, कला असेल, या गोष्टी कोल्हापूर जिल्ह्याला एक वन कोल्हापूर म्हणजे हातकणंगले आणि कोल्हापूर या दोन्हींना एकत्र करून मी वाटतं शिरोळचे टोमॅटो असेल त्यासाठी लागणारे प्रोसेसिंग युनिट्स असतील, हातकणंगल्यामध्ये गेल्यावर नंतर इचलकरंजी म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्री असणार, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी किंवा टायप्स असतील किंवा कोल्हापूरमध्ये नॅनो टेक्नॉलॉजीसारख्या गोष्टी घेऊन मी येणार आहे.
चेतन नरकेंना हा निर्णय घ्यावा लागतोय असं आपल्या चर्चेतून सिद्ध होते, तर नेमकं यापुढची राजकीय समीकरणं कशी असणार आहेत? व्यक्तिगत आपण येत्या, कारण हे वर्ष पूर्ण निवडणुकीचं असणार आहे, आपण कोणाला पाठिंबा देणार आहात किंवा काय कसं काय असणार आहे?
मी सांगितल्याप्रमाणे मला वाटतं मी मगाशी थोडंफार भावनायुक्त झालो होतो, कारण मला माझ्याबरोबर हजारो माझे कार्यकर्ते जे माझ्यासाठी राबत होते, माझ्या गटाच्या लोकांच्या भावना त्याचा विचार करूनच मी जास्त मला वाटतं मला थोडंसं माझा कंठ दाटून आला. मला असं वाटतं की या सेकंदाला थोडं माझ्या गटाला किंवा माझ्या कार्यकर्त्यांना मला स्वतःला थोडासा वेळ लागेल, कारण या गोष्टी मी सुद्धा एक माणूस आहे, त्यातून बाहेर पडायला थोडासा वेळ लागतो, कारण खूप हार्डवर्क केलेलं आहे, फॅमिली सॅक्रिफाईस केलेली आहे, स्वतःची तब्येत बाजूला ठेवून या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळं थोडा याच्यामध्ये विचार करणे, भविष्यामध्ये राजकीय मी जी दोन पावलं मी मागावलोय त्याची ताकद घेऊन पुढं कशी मोठी गरुड झेप घेता येईल त्यासाठी राजकीय जोडण्या कुठल्या घालाव्या लागतील, या जोडण्यांचा विचार करून मी कुणाला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा याचा विचार करून याचा भविष्यात निर्णय घेणार.
अ, काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीतील काही दिग्गज नेते असतील किंवा आज सकाळपर्यंतची काही अ, फोन वाचूनची चर्चा असेल तर अ, याकडे कसं बघताय तुम्ही, काय असणार आहे नेमकं?
मला वाटतं वरिष्ठ नेत्यांनी जे मला आजपर्यंत अजितदादा असतील, संजय राऊत साहेब असतील, आदित्यजी असतील, उद्धव साहेब ठाकरे साहेब असतील, अनिल देसाई साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, या सगळ्यांचे माझ्यावर कृपादृष्टी पहिल्यापासून होते आणि ते माझ्या टॅलेंटसाठी, माझं नॉलेज आणि मी कोल्हापूरच्या व्हिजनमध्ये त्यांना माझ्या पूर्ण विश्वास होता. त्यामुळे मला पहिल्यांदाच सगळ्यांची माझ्यावर कृपादृष्टी होती, तर त्याच्यामध्ये सगळेच त्याच्यामध्ये आले. आणि फक्त एवढंच मला असं वाटतं की त्यांनी त्यांचे प्रयत्न केले, पण शेवटी राजकीय घडामोडी अशा असतात की त्याच्यामध्ये त्यांचाही कंट्रोल नसतो. त्यामुळे हे शिवसेनेचं तिकीट काँग्रेसला गेलं, या सगळ्या घडामोडी वेगळ्या लेवलला होणं हे साहजिक आहे. त्यामुळे मला कुणाचं उणं धुणं नाही करायचं आहे. राजकारणामध्ये गोष्टी होत असतात, भविष्याचा आपण वेध घेऊन ज्या गोष्टी तुम्हाला परत कराव्या लागतात ते कराव्या लागतात आणि त्यापुढे याच्यापुढे मी चांगली राजकीय जोडण्यात व्यवस्थित याच्यापुढे घालेन हे मला त्यातनं शिकायला मिळालं.
थेटच विचारतो, आज सकाळी मुख्यमंत्र्यांचा फोन झाला तर नेमकी काय चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांचा नेमका काय हेतू होता?
मुख्यमंत्री साहेबांचा मला फोन आला त्याबद्दल मी असं समजतो की त्यांचं अतिशय मोठं काम आहे, महाराष्ट्राचं मोठी जबाबदारी ते चांगल्या पद्धतीनं आत्ता करत आहेत आणि त्यांचा फोन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येणं, माझं असणाऱ्या कामाचं, माझ्या व्हिजनचं त्यांनी कौतुक करणं आणि त्याबरोबर असणारा माझा युवा पिढीचा संबंध या गोष्टीवर त्यांचा ठाम विश्वास आहे आणि त्यांना वाटतं की या कोल्हापूर लोकसभेमध्ये माझी भूमिका ही निर्णायक असणार आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं मला विनंती केली की त्यांचा त्यांना सपोर्ट मी द्यावा आणि त्या विनंतीचं मान देऊन तुम्ही पुढं आमच्याबरोबर यावं असं त्यांची एक एक भावना होती. ते त्या भावनेचा मी मान देतो, ते ऐकलं. पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला मला अजून मी त्या भावनिक मनस्थितीत नाही आहे की आत्ता या गोष्टीवर लगेच निर्णय घेईन. सात मेला मतदान आहे, त्याच्यामध्ये मी कार्यकर्त्यांशी बोलून सगळ्यांना एकत्र घेऊन त्यांच्या भावना आधी मला समजून घ्याव्या लागतील. माझे नेते, माझे वडील अरुण नरके साहेबांशी डिस्कशन करावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला कुणाला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा याच्या निर्णयावर आपण येऊया.
डॉक्टर चेतन नरके विधानसभेच्या अ, रिंगणात दिसणार आहेत.
बघा, राजकारण म्हणलं की सगळे ऑप्शन्स तुम्हाला ओपन असतात. मला वाटतं जर परिस्थिती चांगली असेल, मला वाटलं त्याच्यामध्ये मला एक चांगल्या पद्धतीनं लोकांना एक आउटपुट देता येईल, त्या महत्त्वाच्या आहेत. कारण मला असं वाटतं की काहीतरी मिळते म्हणून घेणं हा चेतन नरक्यांचा पिंड नाही. कारण मला महाविकास आघाडीनं हातकणंगलेचं तिकीट ऑफर केलं होतं आणि मी ते नम्रतापूर्वक मी उद्धव साहेबांना त्यांची परवानगी घेऊन ते मी नाही म्हटलं, कारण माझं काम हे या भागात होतं. त्यामुळे मी एक वेगळ्या डीएनएचं राजकारणी आहे म्हटलं तरी चालेल, जस्ट मिळते म्हणून घ्यायचं असा त्यातला भाग नाही. विधानसभा असेल, राज्यसभा असेल, त्याच्यामध्ये सुद्धा मी काय कॉन्ट्रीब्युशन करू शकतो आणि माझ्या नॉलेजचा तिथं कसा उपयोग होत असेल आणि मला वाटतं की खरोखरच मला त्याच्यामध्ये काम करायला बरं वाटत असेल आणि माझ्या जिल्ह्याला त्याचा किंवा महाराष्ट्राला त्याचा उपयोग होत असेल तर मी शंभर टक्के त्याचा विचार केला जाईल.
मुख्यमंत्र्यांशिवाय आणि कोणी पाठिंब्यासाठी फोन केला किंवा काय, याबद्दल काय?
मला वाटतं जेवढे वरिष्ठ नेते त्या सगळ्यांचेच फोन मला आलेले आहेत आणि मला खरोखर एक अभिमान वाटतो की या कमी वेळामध्ये, कारण मी एवढे वर्ष बाहेर राहून आणि माझ्या राजकीय माझं आयुष्य बघितलं तर चार साडेचार वर्षाचं आहे आणि एवढ्या कमी वेळामध्ये एवढ्या वरिष्ठ लोकांचा विश्वास, त्या माझ्या विजनमध्ये असणारा त्यांचा कॉन्फिडन्स, या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो आणि मला वाटतं सगळ्या पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांची माझ्याशी त्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि तो मान मला त्यांनी दिला, त्याबद्दल मी खरोखरच त्यांचा आभार मानतो.
धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल Live Marathi ला.
आभारी आहे.
<laughs> तर हे होते डॉक्टर चेतन नरके. राजकीय पार्श्वभूमी असेल किंवा कोल्हापूरचं व्हिजन असेल, ह्या पार्श्वभूमीवर आपली मतं ठरलेली आहेत आणि त्या आपल्या निर्णयानुसारच आपण पुढचे पावलं उचलणार आहे. ऑफर काही असल्या आणि काही राजकीय समीकरण असली तरी निकाल मात्र, निर्णय मात्र आपला असेल, यावरती आजही ठाम आहेत. Live Marathi साठी.